कुंभमेळ्यासाठी लाखोंच्या संख्येने येतात आणि कुंभमेळा पार पडल्यानंतर रहस्यमयी पद्धतीने गायब होणारे हे नागा साधू नेमके जातात कुठं, येतात कुठून, नागा साधू म्हणजे नेमकं काय, नागा साधू बनण्यासाठी काय काय करावं लागत असेल, या सर्व गोष्टींची माहिती घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. कुंभमेळा सोडला तर बाहेरच्या जगाशी काडी मात्रही संबंध न ठेवणारे नागा साधू कुंभमेळा आला की शाही स्नानासाठी लाखोंच्या संख्येने एकत्र येतात. देशाचं संरक्षण करण्यासाठी ज्याप्रमाणे आर्मी काम करत असते, त्याचप्रमाणे हिंदू धर्माची रक्षा आणि मंदिरांची सुरक्षा करण्याचं पवित्र कार्य हे नागा साधू करत असतात. माणूस ज्यावेळी जन्माला येतो तेव्हा तो निर्वस्त्र असतो आणि त्याचप्रमाणे निर्वस्त्र राहावं या धारणेमुळे नागा साधू निर्वस्त्र राहतात. तर त्याचप्रमाणे योग साधना करत असताना त्यामध्ये कपड्यांमुळे अडथळा येतो, म्हणून नागा साधू निर्वस्त्र राहतात अशी देखील मान्यता आहे. नागा साधूंना शंकराचार्य आणि संत समाजाकडून नागा ही पदवी देण्यात येते. नागा साधूंना नागा ही पदवी मिळवण्यासाठी कित्येक अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. यासाठी त्यांच्या जवळजवळ 6 वर्षाचा कालावधी लागत असतो. त्यासाठी त्यांना 5 गुरूंकडून 5 देवांची दीक्षा घ्यावी लागते. शिव, सूर्य, शक्ती, विष्णू आणि गणेश या देवांची दीक्षा घ्यावी लागते आणि मग नंतर नागा साधू बनण्याची प्रोसेस ही कुंभमेळ्यापासून सुरू होते. नागा साधूंना नागा ही पदवी देण्याची परवानगी संत समुदायाच्या 13 आखाड्यांपैकी 7 आखाड्यांना आहे. यामध्ये जुना आखाडा, महानिर्वाणी, इरांजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन या 7 आखाड्यांचा समावेश आहे. नागा साधू या महिला देखील होऊ शकतात. त्यांना इतर साधूंप्रमाणे निर्वस्त्र न राहता त्या एक गेरुवा वस्त्र अंगाला गुंडाळून राहतात. बरं, आता नागा साधू बनणं इतकं पण सोपं नाही. साधू बनण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. त्या म्हणजे नागा साधू बनण्यासाठी सर्वात आधी ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. या 6 वर्षाच्या कालावधीत त्यांना परिधान करण्यासाठी एक लंगोट देण्यात येतो. बरं, आता सर्व दीक्षा पूर्ण होईपर्यंत त्यांना एका लंगोटातच राहावं लागतं. आता या सर्व गोष्टींच्या आधी जो व्यक्ती नागा साधू बनू इच्छितो त्याला सर्वात आधी आहे ना स्वतःचं पिंडदान करायला लागतं. त्यानंतर आपल्या सर्व प्रियजनांचं पिंडदान करायला लागतं. त्यानंतर त्यांची नागा साधू बनण्याची प्रोसेस सुरू होते. आता यात नागा साधूंना जेवण हे सुद्धा भिक्षा मागूनच करावं लागतं आणि ज्या दिवशी भिक्षा मिळणार नाही त्या दिवशी त्यांना उपाशी पोटी राहावं लागतं. बरं, आता नागा बनल्यानंतर त्यांना त्यांच्या संपूर्ण वस्त्रांचा सुद्धा त्याग करायला लागतो आणि शरीर झाकण्यासाठी नागा साधू भस्माचा वापर करतात. नागा साधू हे शिवाचे निस्सीम भक्त असल्या कारणाने ते 17 प्रकारचा शृंगार करतात. त्यांच्या 17 शृंगारांमध्ये वभूत, लंगोट, चंदन, पायात कडा, पंचकेश, अंगठी, फुलमाळा, हातामध्ये चिमटा, डमरू, कमंडलू, जटा, तिलक, काजल, हातामधला कडा आणि रुद्राक्ष या गोष्टींचा समावेश होतो. तर आता आपण संत समुदायांच्या आखाड्याबद्दलची माहिती जाणून घेऊ. संत समुदायात एकूण प्रमुख 13 आखाड्यांचा समावेश होतो. श्री निरंजन आखाडा, या आखाड्याचे इष्टदैवत कार्तिक स्वामी आहेत. त्यानंतर येतात महानिर्वाण आखाडा, या आखाड्याचे इष्टदेव कपिल महामुनी आहेत. कनलक या ठिकाणी असणाऱ्या मंदिरात जेव्हा आक्रमण झालं होतं तेव्हा या आखाड्याच्या जवळजवळ 22,000 साधूंनी या मंदिराचं रक्षण केलं होतं. त्यानंतर श्री जुना दत्त आखाडा किंवा जुना आखाडा, या आखाड्याला भैरव आखाडा देखील मानतात. या आखाड्याचे इष्टदेव हे गुरुदेव दत्तात्रेय आहेत. श्री अटल आखाडा, या आखाड्याचे इष्टदेव गणेश आहेत. आव्हान आखाडा, याचे इष्टदेव दत्तात्रय आणि गजानन आहेत. श्री आनंद आखाडा, पंचाग्नी आखाडा, याचे इष्टदैवत गायत्री माता आहे. श्री नागपंथी गोरख आखाडा, या आखाड्याचे इष्टदैवत गुरुदेव गोरखनाथ आहेत. हा आखाडा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी त्र्यंबकम आखाडा म्हणून देखील ओळखला जातो. त्यानंतर श्री वैष्णव आखाडा, यामध्ये निर्मोही, निर्वाणी आणि खाकी असे तीन संप्रदाय मानले गेलेले आहेत. श्री उदासीन पंचायती आखाडा, श्री उदासीन नवा आखाडा, श्री निर्मल पंचायती आखाडा. या आखाड्याची स्थापना श्री दुर्गासिंग महाराज यांनी केली. याचं इष्ट पुस्तक हे गुरु ग्रंथ साहेब आहे. निर्मोही आखाडा, या आखाड्यात तिरंदाजी आणि तलवारबाजीची देखील शिक्षा दिली जायची. मित्रांनो, ज्याप्रमाणे कनलाक या ठिकाणी युद्धात नागा साधूंनी सहभाग घेतला होता, त्याचप्रमाणे आणखीन एक युद्ध झालं होतं, ते म्हणजे 1756-57 सालचं गोकुळचं युद्ध. या युद्धात मोहम्मद शाह अब्दालीचा विरोध करत जवळजवळ 5000 नागा साधूंनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं होतं आणि शिवपद प्राप्त केलं होतं. नागा साधू हे शैव संप्रदायाचं प्रतिनिधित्व करतात आणि हे फक्त कुंभमेळ्याच्या काळातच बाहेर पडतात. एरवी आपलं जीवन जंगलात घालवतात. कुंभमेळ्यातील शाही स्नानाचा मान हा सर्वात प्रथम नागा साधूंनाच असतो, त्यानंतर बाकी सर्वजण शाही स्नान करतात. ज्याप्रमाणे सैन्य दल देशाचं रक्षण करतं, त्याचप्रमाणे हे नागा साधू आपल्या धर्मावरती आलेल्या सुलतानी संकटांपासून आपल्या धर्माचं आणि मंदिरांचं रक्षण करतात. तर बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.